बोला सर्वांनी. पूनमताई असतायत. बोला पूनमताई. ओके. संदीप दादा, तुम्हाला पण श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. संदीप दादा तुम्हाला सब केलं आहे म्हणतायत पूनमताई. देवानंद दादा धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. पल्लवीताई धन्यवाद. संदीप दादा धन्यवाद. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. धन्यवाद. पल्लवीताई धन्यवाद. देवानंद दादा धन्यवाद. उषाताई कुठे गेल्यात? संदीप दादा धन्यवाद. पल्लवीताई धन्यवाद. पूनम दादा धन्यवाद. पूनमताई धन्यवाद. देवानंद दादा धन्यवाद. पूनमताई नमस्कार म्हणताय संदीप दादा. धन्यवाद पूनमताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. संदीप दादा नमस्कार म्हणतात पूनमताई. धन्यवाद देवानंद दादा, संदीप दादा, पल्लवीताई, पूनमताई धन्यवाद.
एकच वादा अनिल दादा. जय भीम, जय संविधान. जय भीम, जय संविधान दादा. स्वागत आहे लाईव्हवर. चंद्रकांत दादा, झालं का जेवण? कसे आहात? खूप खूप स्वागत आहे लाईव्हवर. पल्लवी ताई, श्री स्वामी समर्थ. चंद्रकांत दादा म्हणतायत. चंद्रकांत दादा नमस्कार. पल्लवी ताई म्हणतायत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद पल्लवी ताई. संदीप दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. मी 10 वाजता जेवण करतो दादा. ओके चंद्रकांत दादा. चंद्रकांत दादा कसे आहात म्हणतात पल्लवी ताई. आणि जय भीम दादा, जय भीम. संविधान दादा, जय भीम, जय संविधान. स्वागत आहे लाईव्हवर. जेवण झालं का संविधान दादा, चंद्रकांत दादा? चंद्रकांत दादा सॉरी 10 वाजता जेवण करतात. संविधान दादा, तुमचं झालं का जेवण? आणि आज कोणाच्याच लाईव्हला यायला जमलं नाही, त्यामुळे सॉरी सर्वांना. झालं आहे जेवण माझं. ओके संदीप दादा, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी, धन्यवाद. मी आता टकाटक आहे, तुम्ही कसे आहात दादा? मी पण टकाटक आहे चंद्रकांत दादा, सध्या तरी. बघू आता. खोकल्याचं काय अचानक सुरू होतं ना खोकला, सर्दी खोकला कधी थांबतं कधी चालू होतं असं चाललंय. मी आलो होतो लाईव्हला आज दुपारी. अच्छा, तुम्ही लाईव्ह घेतली होती का दादा? आज मी कोणाच्याच लाईव्हला गेलो नाही, कारण आमच्याकडे काल रात्रीपासून लाईट नाही आहे, त्यामुळे चार्जिंगचा प्रॉब्लेम आणि कोविडमध्ये पण मोबाईल चार्जिंगला लावू शकलो नाही, बिझी पण होतो त्याच्यामुळे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. चंद्रकांत दादा, प्राजक्ताई म्हणतायत.